रसिक मित्र हो, नमस्कार. आता चौकट ही कथा मी सादर करतोय. लेखक संदीप संगीता कालिदास पंडित, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. चौकट. कलानगर हे एक बऱ्यापैकी लोकसंख्या असलेलं निम शहर. इथल्या बसस्थानकासमोरच्या अगदीच छोट्याशा जागेत दयानंद काकांचं रचना फ्रेम मेकर नावाचं एक छोटेखानी दुकान होतं. काकांची आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच. त्यांची वृद्ध आई, पत्नी, मुलगा, सून आणि एक अविवाहित मुलगी असं हे त्यांचं षटकोनी कुटुंब. त्यांच्या कुटुंबातल्या माणसांचा उदरनिर्वाह त्यांच्या याच लहानशा दुकानावर अवलंबून होता. घरात काका एकटेच कमावते आणि खाणारी तोंड सहा. काकांचा मुलगा माधव एका खाजगी वर्कशॉपमध्ये काम करायचा. पण मनाला वाटेल तेव्हा कामावर जायचं आणि कधीही घरी यायचं. त्याच्या या बेशिस्त वागण्यामुळं मालकानं त्याला कामावरून काढून टाकलं होतं. शिवाय त्याला दारूचं व्यसनही होतंच. त्यामुळंच या व्यसनापासून त्याची सुटका व्हावी आणि दुकानात त्यांना त्याची मदत व्हावी या हेतूनं काका माधवला दररोजच दुकानात घेऊन यायचे. काका तसे फोटो फ्रेमच्या व्यवसायातले खूप वर्षांपासूनचे एक अतिशय उत्तम वाकबगार कारागीर होते. ते फोटोची फ्रेम अर्थातच चौकट खूपच कल्पकतेनं बनवायचे आणि म्हणूनच कलानगर आणि आसपासच्या गावातले कित्येक लोक दयानंद काकांच्या याच दुकानात त्यांच्या कुटुंबातल्या कित्येक लहानग्यांच्या बारशाच्या, लग्नाच्या आणि वेगवेगळ्या आठवणींच्या फोटोना चौकट करून घ्यायला यायचे, जे फ्रेम करून घ्यायला यायचे. तरीसुद्धा कुटुंबातल्या सर्वांच्याच गरजांचा विचार करता धंद्यातली मिळकत म्हणावी तशी होत नव्हती. शिवाय दुकानची जागासुद्धा खूपच लहान असल्यामुळं खूप काही तसबिरी, भेटवस्तू त्या ठेवता येत नव्हत्या. शिवाय भांडवलाचा प्रश्न होता तो वेगळाच. परंतु काका पहिल्यापासूनच प्रामाणिक आणि समाधानी वृत्तीचे होते. त्यामुळंच आहे त्या प्राप्त परिस्थितीत काका आनंदानं दुकान चालवत होते. कौटुंबिक हलाखीची परिस्थिती असल्यामुळंच कोणतंही काम न करता मजेत राहणाऱ्या माधवनं त्यांना निदान त्यांच्या या व्यवसायात तरी आता मदत करावी असं ते त्याला सारखं म्हणायचे. माधव दारूचे व्यसन असल्यामुळं आणि आपले वडील कमवून आणतात त्याच्यावर आपला संसार बरा चाललाय असं वाटल्यामुळं दुकानात थांबायची त्याची इच्छाच नसायची. पण इच्छा नसतानाही वडिलांच्या इच्छेखातर तो नाईलाजानंच दुकानात येत होता. माधवचा स्वभाव तसा रागीटसुद्धा होता. तो गिराईकांशी कित्येकदा तुसडेपणानं वागायचा.
त्याचं हे वागणं काकांना बिलकुल पटत नव्हतं, कारण खूप कष्टानं आणि मेहनतीनं ग्राहकांना सेवा देऊन, त्यांच्याशी आपुलकीनं वागून त्याने खूप वर्षांपासून आजपर्यंत याच दुकानाच्या जोरावर संसारगाडा मोठ्या हिमतीनं कसाबसा चालवला होता. दारूचं व्यसन सोडण्यासाठी, स्वभावात गोडवा आणण्यासाठी, गिराईकाशी आदबीनं वागण्यासाठी आणि स्वभाव शांत करण्यासाठी काका माधवला कित्येकदा सांगायचे, पण माधव मात्र त्यांचं अजिबातच ऐकायचं नाही. पुढं माधवला जर नोकरी मिळालीच नाही तर त्याच्या भविष्यातलं हक्काचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणून काका त्याला या व्यवसायाचं चांगलं ज्ञान देत होते. पण माधव त्याच्या तुसड्या स्वभावामुळं कित्येकदा गिराईकांशी वाद घालायचाच. त्याच्या याच स्वभावामुळं कित्येकदा गिराईकसुद्धा नाराज होऊन दुकानात यायचंच बंद व्हायचं. परंतु तरीसुद्धा कित्येक गिराईक हे फक्त काकांच्या चांगल्या स्वभावामुळेच दुकानात यायचं. माधव मात्र दररोजच कुणाशी ना कुणाशी तरी उद्धटपणे बोलायचा. त्याच्या याच विचित्र स्वभावामुळं काकांना त्याची आणि दुकानची नेहमीच काळजी वाटायची. माधवला दुकानात न आणावं तर त्याच्या भविष्याचं काय, हा प्रश्न काकांना सतत पडायचा. दिवसामागून दिवस चालले होते, पण माधवच्या स्वभावात काहीच बदल होत नव्हता. एक दिवस दुपारच्या वेळी काकांच्या दुकानापुढं एक नवी कोरी चारचाकी येऊन थांबली. त्या गाडीतून एक व्यक्ती खाली उतरून काकांच्या दुकानात आली. ती व्यक्ती होती शेजारच्या गावातले रावजी सावकार नावाची. रावजी सावकार त्या भागातली एक मोठी आसामी, पण भलताच घमेंडखोर माणूस होता तो. खूप वर्षांपासूनच सोनं नाणं जडजवाहीर घालून त्यांच्या जीवनातले वेगवेगळ्या पोजमध्ये काढलेले आणि काही दिवस तसंच त्यांच्या घरी पडून असलेल्या फोटोंना फ्रेम करण्यासाठी ते काकांच्या दुकानात आले होते. त्यांनी काकांना त्यांचं ते श्रीमंतीचं प्रदर्शन करणारे फोटो दाखवून त्या फोटोंना महागड्या फ्रेम करून द्यायला सांगितलं. काकांनी त्यांच्याकडे असणाऱ्या फोटो फ्रेमसाठीच्या लाकडी पट्ट्या सावकाराला दाखवल्या, पण त्यातली एकही पट्टी सावकाराला पसंत पडली नाही. शेवटी मूळच्या स्वभावाप्रमाणे सावकारांना आपला जहागिरी थाट दाखवून आणि मिजासीच्या तोऱ्यात त्यांच्या पसंतीची पट्टी दाखवण्यासाठी काकांना पुन्हा सांगितलं. परंतु काकांनी सर्व फोटोंसाठी इतक्या महागड्या फ्रेम बनवण्यासाठी लागणाऱ्या पट्ट्या सध्या माझ्याकडे नाही आहेत असं सांगितलं. आणि शिवाय गिराईक खूप महागड्या फ्रेम शक्यतो मागत नाही, त्यामुळं तशा पट्ट्या दुकानात ठेवणं मला परवडतही नाही असं सांगितलं. जर तुम्हाला खूपच किमती फ्रेम बनवायच्या असतील तर मग तशा पट्ट्या आणण्यासाठी मला मोठ्या शहरात जावं लागेल आणि तुम्हाला पाहिजे तशा पट्ट्या आणायच्या असतील तर मग मला काही पैशांची गरजसुद्धा लागेल असं म्हणून काकांनी सावकाराकडं आगाऊ पैशांची मागणी केली.
परंतु काकाने कामाच्या आधीच पैसे मागितल्यामुळं रावजी सावकाराला भलताच राग आला. रागातच त्यानं काकांना नको नको ते घाणघाण अर्वाच्य शब्द बोलायला सुरुवात केली. काका मात्र महागड्या फ्रेमसाठी लागणारी पट्टी आणण्यासाठी माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत असं म्हणून सावकाराला कळकळीनं हात जोडून थोडेफार तरी आगाऊ पैसे द्या अशी विनवणी करू लागले. पण आता मात्र काकांच्या त्या पैशाच्या मागणीमुळं सावकाराला त्याचा अपमान झाल्यासारखं वाटू लागलं. मी काय कुठं पळून जातोय का? मला तुम्ही ओळखलं नाही का? असं म्हणत शेवटी त्यानं त्याच्या नेहमीप्रमाणेच्या सवयीनं आणि जहागिरीच्या मस्तीतून रागारागातच काकांना आजपर्यंत कोणी इतके वाईट शब्द वापरले नसतील असे वाईट शब्द वापरणं चालूच ठेवलं. आपल्या वडिलांना हा कोण कुठला सावकार पैशांच्या जोरावर नको इतकं बोलतोय हे बघून मग माधवनं सावकाराला मोठ्या आवाजात, तुम्ही खूप पैसेवाले असाल तर कुठूनही तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या फ्रेम घेऊ शकता, तुमच्या ऐपतीच्या फ्रेम आमच्या दुकानात नाहीत असं म्हटल्याबरोबर तू माझ्या अवकात काढतोस काय असं म्हणून मग माधवलाही त्यांनी अर्वाच्य शब्दात बोलायला सुरुवात केली. शेवटी प्रकरण हातघाईवर येऊ नये म्हणून काका माधवला शांत बसायला सांगत असतानाच सावकारानं काकांचाच हात जोरात पिरगळून त्यांच्याच मुस्काटात खाडकन लगावून दिली आणि काकांनी त्यांना दाखवायला ठेवलेल्या फ्रेमच्या पट्ट्याच सावकारानं काउंटरवर आपटून त्या मोडून टाकल्या. या अनपेक्षितपणे घडलेल्या प्रसंगानं माधव देखील मग चवताळून सावकाराला बोलायला लागला. काका त्याला समजावून सांगत होते, पण शेवटी माधवचा राग अनावर झाल्यामुळं रागाच्या भरातच त्यानं आपल्या वडिलांना मारणाऱ्या सावकारावर हात उगारला. शेवटी हा सगळा गोंधळ ऐकून बघता बघता शेजारच्या दुकानातले लोक काकांच्या दुकानापुढे गोळा झाले आणि त्यांनी काका आणि माधवलाच दोष द्यायला सुरुवात केली. तुम्हाला मोठी माणसं ओळखता येत नसतील आणि तुम्ही त्यांना हवी तशी सेवा देऊ शकत नसाल तर कशाला हे दुकान चालवता, असं म्हणून सगळेजण सावकाराच्याच बाजूनं बोलू लागले. कारण तो रावजी सावकार तिथल्या बऱ्याच लोकांच्या ओळखीचा होता. कित्येकाने त्याच्याकडून उसनवारी पैसेही घेतले होते, त्यामुळेच काही लोक त्याच्या बाजूनं बोलू लागले. पण काकांना पहिल्यापासून ओळखणारे आणि सावकाराचा वाईट स्वभाव माहीत असणारे जे काही चांगले लोक होते त्यांनी मात्र काकांचीच बाजू उचलून धरली. बऱ्याच वेळाच्या वादानंतर शेवटी सावकार मिशीवर ताव मारून तुम्हाला चांगलंच बघून घेईन असं म्हणून तावातावानं निघून गेला. या सगळ्या गडबडीत त्याचे ते फोटो काकांच्या दुकानातच राहून गेले. सावकार गेल्याबरोबर माधव काउंटरवरचे सावकाराचे ते फोटो हातात घेऊन फाडून टाकणार, तोच काकाने त्याच्या हातातून ते फोटो कसेबसे काढून घेऊन एका कोपऱ्यात व्यवस्थित ठेवून दिले.
त्यामुळं माधवनं वडिलांनाच रागारागानं बोलायला सुरुवात केली. सावकारांना तुमच्या मुस्काटात मारूनही मुकाटपणे गप्प बसून तुम्ही मात्र हा अन्याय सहन केला आणि पुन्हा त्याचेच फोटो तुम्ही जपून ठेवून दिलेत. पण मी असला अन्याय उभ्या आयुष्यात कधीच सहन करणार नाही. तो सावकार जरूर असेल, पण त्याच्या घरच्यांसाठी आणि ज्यांनी त्याच्याकडून पैसे घेतले त्यांच्यासाठी. आपण त्याच्या फुटक्या कवडीचेही मिंदे नाही आहे. मग आपण का गप्प बसायचं? माधवच्या या बोलण्यावर काका सावकारांना पिरगळलेला त्याचा दुःख माधवच्या या बोलण्यावर काका सावकारानं पिरगाळलेला त्यांचा दुखणारा हात अधांतरीच धरत माधवला समजावून सांगू लागले, अरे माधव, जीवनात प्रत्येकालाच कधी ना कधी संधीही मिळतेच. प्रत्येकाची योग्य वेळ कधी ना कधी येतेच आणि ती आल्यावर प्रत्येकाचा हिशोब हा चुकता होतोच आणि तोही इथंच. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट कायम तुझ्या ध्यानात ठेव. योग्य वेळ आल्यावर इथला प्रत्येकजण चौकटीत अडकून बंदिस्त होणार आहे, कायमचाच. म्हणून कोणत्याही परिस्थितीत आपण फक्त नेहमी संयमानं वागायचं, फक्त शांत राहायचं. काकांच्या या बोलण्यावर कसली चौकट आणि कसली वेळ, तुमच्या या तत्त्वज्ञानानं तुम्हाला जगाकडून कधी न्याय मिळेल अशी स्वप्नातही आशा ठेवू नका. आज तो उद्दाम सावकार पैशाच्या जोरावर तुमची काहीही चूक नसताना मुद्दामच तुमचा हात पिरगाळून तुमच्याशी असं वाईट वागला, असं तावा तावानं माधव त्यांना बोलत होता. काका मात्र शांतपणे, अरे माधव, माणसानं जीवनात नेहमीच नम्र असावं, कारण माणसाला माणसाची गरज कधी ना कधी लागतेच. जीवन जगताना प्रत्येकानंच आपल्या वागण्याला मर्यादेची चौकट घालावी. त्यांचं हे वाक्य संपतंय न संपतंय तोच, बाबा, चौकटीच्या नम्रतेच्या कसल्या कल्पनेत रमलात तुम्ही? आत्ताच्या या जगात आपण इतकंही नम्र नसावं की आपली काडीचीही चूक नसताना इतरांनी आपल्यावर हल्ला करावा. त्याचं हे बोलणं ऐकून काकांनी माधवला पुन्हा पुन्हा शांत करण्याचा प्रयत्न केला. पण बाबा, त्यानं तुम्हालाही मारलं, तुमचा हात खूपच जोरात पिरगाळला. आता या हातानं तुम्हाला काही दिवस कामसुद्धा करता येणार नाही. बघा ना, तुमच्या हाताला थोडीशी सूजसुद्धा आलेली दिसते. शिवाय त्यानं फोटो फ्रेमच्या आपल्या कामाच्या या चांगल्या पट्ट्याही मोडल्या. आपली चूक नसताना त्यानं आपलं किती नुकसान केलं, त्याचं काय?
अरे, त्या पट्ट्या कुठल्या तरी फ्रेमच्या कामाला नक्की उपयोगात येतील, असं म्हणत काकांनी त्या पट्ट्या काउंटरखालच्या कप्प्यात व्यवस्थित ठेवून दिल्या. त्यानंतर ते माधवला म्हणाले, माधव, प्रत्येकावर वेळ येते, तसंच प्रत्येकाची योग्य वेळसुद्धा येते आणि प्रत्येक गोष्ट योग्य वेळी होतेच होते. हा माझा आजवरचा अनुभव आहे. यासाठी आपण फक्त संयम बाळगला पाहिजे, असं पुन्हा पुन्हा सांगत काका माधवला शांतपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते. पण माधव ऐकायचं नावच घेत नव्हता. तरीसुद्धा काका मात्र त्याला, माधव, अरे ऐक माझं, असं रागराग करून कसं चालेल? मी कित्येक वर्षांपासून ही दुकानदारी करतोय. आपल्या याच दुकानदारीवर आपलं कुटुंब चालतं. तुझं आणि तुझ्या ताईचं शिक्षण, तुझ्या आजीचं आजारपण, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह हे सगळं याच दुकानाच्या जोरावर आजपर्यंत मी सांभाळत आलोय. आपल्याला गुंठाभर जमीनसुद्धा नाही. शिवाय या दुकानची जागा भाडेतत्वावर आहे. आपण राहतो ते घरसुद्धा भाडोत्री आहे. माधव, उद्या उद्या कदाचित तुला नोकरी मिळालीच नाही आणि मीही थकल्यावर आपलं कुटुंब तुला याच दुकानावर चालवायचं आहे. माधवच्या दृष्टीनं काकांचं हे असलं वागणं बोलणं नेभळटपणाचं आणि अयोग्य वाटत होतं. पण काकांना मात्र ते योग्यच वाटत होतं. काकांचं हे बोलणं ऐकून तुमच्या या अशा सगळ्या वागण्या बोलण्यामुळं तुमच्या वाट्याला आजपर्यंत काय मिळालं? तुम्ही असं नेभळटपणानं का वागता? असे एकावर एक प्रश्न माधव काकांना विचारत होता. त्याच्या या प्रश्नाचं उत्तर देताना काका त्याला पुन्हा पुन्हा सांगत होते की माधव, तुझ्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं योग्य वेळ आल्यावर तुला आपोआपच मिळतील. ही दुकानदारी सांभाळताना आजपर्यंत मी दुकानात ग्राहक म्हणून येणारी कोणतीही व्यक्ती माझ्याशी कशीही वागली तरी मी मात्र सगळ्यांशी नेहमी शांत, संयमानं, प्रेमानं आणि प्रामाणिकपणानंच वागलो. हे जे काही मी निमूटपणे सहन केलं ना, ते सगळं आपल्या कुटुंबाच्या हितासाठीच. हे जितकं खरं तितकंच या दुकानात फोटो फ्रेमची कामं करताना मी नेहमी विचार करायचो की या जगात आलेला प्रत्येक जीव हा या पृथ्वीवर फक्त काही दिवसांचाच पाहुणा असतो. इथं कुणीही कायमचा राहायला आलेला नसतो. इथं कुणालाच अमरत्वाचा पट्टा मिळालेला नाही. आजपर्यंत आपल्या दुकानात गरीब, श्रीमंत, जहागीरदार, तालेवार, मालदार, धनिक, रगेल, रंगेल, शांत, रागीट, संयमी, समजूतदार, भांडखोर, उन्मत्त, गर्विष्ठ, मिजासखोर अशी एक ना अनेक चांगली वाईट हर तऱ्हेची माणसं मी पाहिली आहेत.
पण योग्य वेळ आल्यावर त्यांचं शेवटी काय झालं हे मी स्वतः पाहिलंय. आपल्या वडिलांच्या बोलण्यामुळं माधवचा राग तेवढ्यापुरता का होईना पण थोडाफार कमी झाला होता. माधव आता नेहमीप्रमाणे दररोजच नित्यनेमाने त्याच्या वडिलांबरोबर दुकानात यायचा. त्याच्या डोक्यात त्या सावकाराबद्दलचा राग होता, म्हणूनच त्या सावकाराचे फोटो फाडून टाकण्यासाठीच तो नित्यनेमानं दुकानात यायचा. दुकानात आल्याबरोबर दुकानच्या कोपऱ्यातले सावकाराचे फोटो तो पाहायचा. सावकाराचे फोटो त्यानं पाहिले की ते फोटो पायाखाली चिरडून टाकून पूर्णपणे फाडून टाकावेत असं त्याला नेहमी वाटायचं. पण त्याचे वडील त्याच्याबरोबर दुकानात असायचे, त्यामुळंच त्याच्या मनातली इच्छा त्याला पूर्ण करता येत नव्हती. शेवटी आज उद्या कधीतरी सावकाराचे फोटो पायाखाली तुडून फाडून टाकायचेच असा विचार करता करता आठवडा निघून गेला. आठ दिवसांनी एक दिवस सकाळच्या वेळेत त्यांच्या दुकानापुढं एक नवी कोरी चारचाकी येऊन थांबली. ती गाडी त्यांच्या ओळखीची वाटली. खूप बारकाईनं पाहिल्यावर ती गाडी त्याच सावकाराची आहे हे त्यांच्या लक्षात येतं. त्या गाडीतून एक तरणाबाण देखणा युवक उतरून त्यांच्या दुकानाकडे चालत येतो. दुकानात आल्याबरोबर आठ दिवसांपूर्वी माझ्या वडिलांनी फ्रेम करायला दिलेले त्यांचे फोटो न्यायला आलो आहे असं काकांना त्यांनी सांगितलं. त्याच्यावर काकांनी खात्रीसाठी कोणते फोटो असं त्याला विचारलं. त्यानंतर त्यानं फोटोचं वर्णन केलं. तेव्हा काकांनी लगेचच कोपऱ्यातले फोटो उचलून काउंटरवर ठेवले. काकांच्या शेजारीच उभा असलेला माधव त्या दोघांमधलं संभाषण ऐकत सगळं काही पाहत होता. काउंटरवर ठेवलेले फोटो बघून यांना फ्रेम का केली नाही असं तो काकांना विचारत होता. तुमच्या वडिलांना या पट्ट्या आम्ही दाखवल्या होत्या, परंतु त्यांना त्या पसंत पडल्या नाहीत असं काकांनी त्याला सांगितलं. त्यांची कसली आवडनिवड, त्यांच्या आवडीनिवडीचा विचार न करता तुम्ही मला फ्रेम बनवून द्या असं म्हणून शेवटी सावकाराच्या मुलानं काकांना त्याच पट्ट्यांची फ्रेम करून द्यायला सांगितलं. पण तुमच्या वडिलांना या पट्ट्या आवडतील का असं काका पुन्हा त्याला म्हणाले. असू द्या, याच पट्ट्या वापरा, बनवा याचीच फ्रेम आणि यातल्या फक्त एकाच फोटोला चांगली फ्रेम करून द्या आणि बाकीचे फोटो एका पिशवीत घालून द्या. या फोटोला फ्रेम करायचे किती रुपये होतील तेही सांगा असं तो सावकाराचा मुलगा काकांना म्हणाला. शेवटी काकांनी फ्रेमचे पैसे सांगितल्यावर त्यांना लगेचच खिशातून पैसे काढून काकांना दिले. काकांचा एक हात अजूनही दुखत असल्यामुळं त्याने मग माधवलाच फ्रेम बनवायला सांगितलं. माधव त्या फोटोकडं रागानंच पाहत होता. काका त्याला मी तुला एका हातानं जमेल तशी मदत करतो असं म्हणाले.
माधव नाईलाजानंच फ्रेम बनवायला तयार झाला. ज्या पट्ट्या रागाच्या भरात सावकारानं मोडल्या होत्या त्याच पट्ट्यांची आज काका आणि माधव फ्रेम बनवत होते. त्यांचं फोटोची फ्रेम बनवण्याचं काम चालू असतानाच सावकाराच्या मुलानं कागदानं काहीतरी मजकूर लिहिल्याची एक कागदी पट्टी त्यांच्यापुढे ठेवून, ही कागदी पट्टी तेवढी फ्रेमच्या आत फोटोखाली टाका असं तो काकांना म्हणाला. फोटोची फ्रेम अर्थातच चौकट तयार करत करतच काका आणि माधवनं ती कागदी पट्टी हातात घेऊन त्याच्यावरचा मजकूर पाहिला. कै रावजी आबाजी ढोमे सावकार, आणि त्याखाली लिहिलेला मृत्यू दिनांकाचा मजकूर पाहिला आणि ते दोघं अचंबितच झाले. काकाने सावकाराच्या मुलाला हे कधी घडलं असं विचारलं तेव्हा आठवड्यापूर्वी ते कलानगरात काही कामानिमित्त आले होते. संध्याकाळी ते रोजच्याप्रमाणे खूपच दारू पिऊन घरी आले होते. घरी आल्यावर नेहमीप्रमाणे सगळ्यांशी वाद घालून काहीही न खाताच ते फक्त सर्वांचा रागराग करत होते. शेवटी अचानकच त्यांची तब्येत बिघडली. आम्ही गडबडीतच त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो तर डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्यानंतर सगळे विधी पार पडले, परंतु पुढच्या विधीसाठी त्यांच्या फोटोची खूपच गरज आहे हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा फोटोविषयी घरात चर्चा झाल्यावर त्यांचे सगळे फोटो घेऊन ते फ्रेम करण्यासाठी कलानगरला आले होते हे घरात फक्त आईलाच माहीत होतं. त्यांचा तर दुसरा कोणताच फोटो आमच्या घरात नसल्यामुळं फोटोसाठी सगळीकडे चौकशी केल्यावर कलानगरमधल्या तुमच्या दुकानची माहिती घेतली आणि म्हणूनच तर तुमच्या दुकानापर्यंत पोचता आलं. परवा त्यांचा काही विधी आहे आणि त्यासाठीच त्यांचा एक तरी फोटो हवा आहे. एवढं बोलून मला अजून काही साहित्य खरेदी करायचं आहे असं म्हणून तो मुलगा गडबडीत निघून गेला. तो निघून गेल्यावर माणसानं जीवनात नम्र का असावं ते काका माधवला सांगत होते. आता मात्र त्यांचं सगळं बोलणं माधव शांतपणे ऐकत होता. माधव, हा व्यवसाय करताना आजपर्यंत मी कित्येक प्रकारची माणसं पाहिली आहेत. त्यातल्या कित्येक प्रकारच्या माणसांचं वागणं मी स्वतः जवळून पाहिलंय. जे जिवंतपणे वाईट वागले ना त्यातल्या कित्येकांच्या मृत्यूनंतर त्यांना आपल्याच दुकानातल्या फोटो फ्रेमच्या चौकटीत माझ्या याच हातानं बंदिस्त होताना मी स्वतः पाहत आलो आहे. त्यामुळंच हे काम करतानाच मला जीवनाचा अर्थ कळला होता. ज्यानं जिवंतपणे आपल्या उन्मत्त स्वभावाला, आपल्या आचार विचारांना मर्यादेची चौकट कधीच आखली नाही, तरी शेवटी नियती त्याला या चौकटीत बंद करत असतेच, तेही कायमचंच.
फोटो फ्रेम बनवत बनवतच आणि माधवशी बोलत बोलत काकांनी हातात घेतलेल्या फ्रेमच्या पट्ट्या त्याला दाखवत काका त्याला सांगत होते की मी तुला म्हणालो होतो ना की वेळ प्रत्येकावर येते, प्रत्येकाची योग्य वेळ येते आणि प्रत्येकाला जीवनात कधी ना कधी संधी मिळतेच. तशीच आज या सावकारानंच रागाच्या भरात मोडलेल्या पट्ट्यांनी त्याच सावकाराला आपल्या चौकटीत कायमचं बंद करायची वेळ आणि संधी या पट्ट्यांना मिळाली आहे. माधवलाही त्या उद्दाम सावकाराला त्याच्याच हातानं आज चौकटीत बंद करण्याची संधी मिळाल्यामुळं तोही मनातून शांत झाला होता. कोणताही माणूस कितीही मोठा गडगंज श्रीमंत असला तरी आणि कोणताही माणूस रंक असला तरी शेवटी प्रत्येकजणच एक दिवस या अशा चौकटीत कायमचंच बंदिस्त होणार आहे. हे काकांचं सांगणं सावकाराच्या फोटोची चौकट बनवताना माधवच्या मनात पक्कं रुजलं. काकांची जीवनाविषयीची शिकवण माधवच्या मनात पक्की रुजल्यामुळं आता मात्र माधवनं स्वतःच्या स्वभावात खूपच बदल करायचं ठरवलं. माधवनं आता दारूचं व्यसन पूर्णतः सोडलंय. आता माधव कोणत्याही ग्राहकावर कधीच रागावत नाही. ग्राहकांना तो आता खूपच चांगली सेवा देऊन आपलं दुकान मोठं करून आपली प्रगती कशी साधता येईल या दृष्टीनं सतत दुकानात जास्तीत जास्त लक्ष देतो. माधवनं स्वतःचा स्वभाव बदलून आज कित्येक महिने झाले. वडिलांबरोबर नाईलाजानंच दुकानात येणारा माधव आता दररोजच आनंदानं आणि समाधानानं दुकानात येतो. रोजच्याप्रमाणेच तो आज दुकानात आला होता, पण आज त्याच्याबरोबर काका नव्हते. दुकान उघडल्याबरोबर तो दोन फोटोची चौकट चांगल्या पट्ट्या घेऊन अगदी मन लावून बनवत होता, कारण त्या चौकटी होत्या ज्यानं त्याच्या डोळ्यादेखत कित्येकांना या लाकडी पट्ट्याच्या चौकटीत कायमचं बंद केलं होतं, त्या त्याच्याच स्वर्गीय वडिलांच्या. घरी आणि दुकानात लावण्यासाठी वडिलांच्या दोन फोटोंना फ्रेम बनवताना आज माधव पूर्णतः त्या चौकटीतच हरवून गेला. फोटोंच्या दोन्ही चौकटी व्यवस्थित झाल्या की नाही हे पाहण्यासाठी त्यांना एकावर एक अशा दोन्ही चौकटी धरून त्या एक समान झाल्यात की नाही हे पाहत असतानाच त्याची नजर भिंतीवरच्या आरशावर गेली. भिंतीवरच्या आरशात स्वतःला बघून त्यानं त्यातली एक चौकट स्वतःच्या चेहऱ्यापुढं धरली आणि एक दिवस आपणही या चौकटीत कुणाच्या ना कुणाच्या तरी हातून कायमचेच बंद होणार या एका विचारातच तो हरवून गेला.
काही वेळानं तो दचकून सावध झाल्यावर त्यानं काही झालं तरी आपण जीवनभर अगदी शेवटच्या श्वासापर्यंत कधीच आपल्या मनाला घातलेली चांगल्या आचारविचारांच्या, सुसंस्कारांच्या, वागण्या बोलण्याच्या चौकटीची मर्यादा आयुष्यात कधीच मोडायची नाही असं ठरवून त्यांना आता मृत्यूनंतरच्या बंदिस्त चौकटीत अडकून पडण्याअगोदरच आपल्या चांगल्या कर्माच्या चौकटीत स्वतःला बंदिस्त केलं आहे, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत, तेही अगदी मनापासून. आता त्याचं छोटंसंच दुकान आहे, पण ते त्यानं खूपच छान ठेवलं आहे. येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला तो शांत राहण्याचा सल्ला आवर्जून देतो. दुकानात येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला दिसेल अशी एक चौकटीत लिहिलेली एक छान पाटी त्यानं दुकानात लावली आहे. ती पाटी आता येता जाता सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. ती पाटी अशी होती: आपण कुणीही असा, कितीही मोठे असा, परंतु जिवंतपणीच आपल्या वागण्या बोलण्याला मर्यादेची चौकट घाला. जगताना मृत्यूचं भान ठेवा, नाहीतर शेवटी काळाच्या चौकटीत एक दिवस आपण सर्वच बंदिस्त होणार आहोत, तेही कायमचेच. चौकट ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. रसिक मित्र हो, चौकट ही कथा शॉपिजन निवडक कथासंग्रहात प्रकाशित करण्यात आलेली आहे. लेखक संदीप संगीता कालिदास पंडित, सोमेश्वर. लेखकाचा mobile number nine six five seven eight two eight six eight seven, शहाण्णव सत्तावन्न ब्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. चौकट ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपण आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा.